न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur शहरात विविध ठिकाणी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुण्यतिथीनिमित्त अभिवादन करण्यात आलं. यावेळी अण्णाभाऊ साठे जयंती एकता समितीचे संस्थापक अध्यक्ष विजय शेलार यांनी त्यांच्या आठवणींना उजाळा दिला. शहरातील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मारक या ठिकाणी अण्णाभाऊ साठे यांच्या पुण्यतिथीनिमित्त साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती एकता समितीचे संस्थापक अध्यक्ष विजय शेलार, महाराष्ट्र अल्पसंख्याक कृषी विकास परिषद जिल्हाध्यक्ष दीपक कदम, हनीफ पठाण, जमीर पठाण, अमित पठाण, आदेश दुशिंग आदींनी अभिवादन केलंय. तसेच जिजामाता चौकातील सोमय्या हायस्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालयात साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची पुण्यतिथी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांचे सुपुत्र रोहित वाकचौरे यांच्या उपस्थितीत साजरी करण्यात आली. यावेळी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस अभिवादन करण्यात आले.
नमस्कार. आज या ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची अ, पुण्यतिथी स्मृतिदिन या निमित्ताने आम्ही अ, सर्वजण अ, करमशी जेठाभाई सोमय्या हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय shrirampur या ठिकाणी एक- एकत्रित झालेलो आहोत. तर उपस्थित संजय शेलारे साहेब, कोरे मामा, लखन भगत, विजय शेलार भाऊ, उपस्थित अ, शिवसेना महाविकास आघाडीचे सर्व मान्यवर. तर अ, आज या निमित्ताने मी अ, खासदार भाऊसाहेब वाकचौरे साहेबांच्या वतीने, माझ्या वतीने, आमच्या सर्वांच्या वतीने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना यांच्या स्मृती दिनानिमित्त, पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन करतो. आणि त्यांनी अ, अण्णाभाऊ साठे जे यांनी जी अ, समाजाला जे शिकवण दिली, जी प्रेरणा दिली, जे विचार मांडले, ते सर्व आम्ही आमच्या मनामध्ये कायम ठेवून वा- पुढची वाटचाली करत राहू या निमित्ताने सांगू इच्छितो. धन्यवाद.
यावेळी अण्णाभाऊ साठे जयंती एकता समितीचे संस्थापक अध्यक्ष विजय शेलार यांनी अण्णाभाऊंच्या जीवनावर आधारित प्रवास, त्यांचे कार्य याबद्दल आपले मनोगत व्यक्त केले.
अण्णाभाऊंचं जन्मगाव वाटेगाव, सांगली जिल्हा वाळवा तालुका वाटेगाव या ठिकाणी मातंग समाजामध्ये अण्णाभाऊंचा जन्म झाला. अण्णाभाऊंचं शिक्षण दीड दिवस झालेलं होतं. चेअरमन साहेब पहिल्या दिवशी शाळेमध्ये अण्णाभाऊ साठे गेले आणि दुसऱ्या दिवशी शाळेमध्ये जात असताना थोडा उशीर झाला. आता पूर्वीचा इतिहास आणि आजचा इतिहास फार बदल झाला. अण्णाभाऊला दुपारच्या टायमिंगमध्ये थोडा उशीर झाला. दुपारच्या शाळेमध्ये वर्गापासून अण्णाभाऊला बाजूला बसवलं. अण्णाभाऊंचं खरं नाव तुकाराम. अण्णाभाऊ रडत बसले. अण्णाभाऊंचे वडील आले, भाऊ साठे. अरे तुका का रडतोस तू, काय झालं तुला? मला उशीर झाला आणि सरांनी मारलं. मग भाऊ साठे, वालूबाई आणि अण्णाभाऊ साठे शाळेमध्ये गेले. सर का केलं माझ्या मुलांनी तुम्हाला, तुम्ही एवढं रक्त पडूस तर मारलं, काय केलं माझ्या तुकानी? उशीर झाला म्हणून आम्ही आमच्या मुलाला तुम्ही बाजूला ठेवलंय का? अशा परिस्थितीमध्ये अण्णाभाऊ साठेंचं दीड दिवस शिक्षण झालं. वालूबाई आणि तुकाराम म्हणायचे, अरे भाऊराव सा तुका तू शाळेत जा, शेजारचा शेजारचा सिद्धार्थ शाळेत जातो, तू शाळेत जा. दादा मला शाळेत जायचं नाही. मुंबईचा रस्ता धरल्याच्या नंतर अण्णाभाऊ साठे मुंबईमध्ये जाऊन चिरागनगरमध्ये चेअरमन साहेब त्या ठिकाणी राहायला लागले. चिरागनगरमध्ये राहायला लागल्यानंतर अण्णाभाऊ साठे गिरणी कामगार झाले. गिरणी कामगार झाल्यानंतर अण्णाभाऊ साठेंना शाहीर अमर शेख आणि शाहीर गवणकरांची साथ मिळाली. साथ मिळाल्याच्या नंतर त्यांचं त्या ठिकाणी शहरामध्ये महाराष्ट्रामध्ये कलापथक काम हे सुरू झालं. अण्णाभाऊ साठेंना कम्युनिस्ट पक्षामध्ये त्या ठिकाणी संधी मिळाली.
यावेळी विद्यालयाचे चेअरमन संजय छल्लारे, अशोक थोरे मामा, सिद्धांत छल्लारे, सुधीर वायखिंडे, लखन भगत साळवे, दीपक भांड, विशाल शिरसाट, मुख्याध्यापक भूषण गोपाळे, वरिष्ठ लिपिक योगेश देशमुख, कल्याण लकडे, निलेश क्षीरसागर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे मान्यवर, विद्यालय कर्मचारी आदी उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.